तुम्ही एक गोष्ट नक्कीच ऑब्झर्व केली असेल. आज आपल्या आजूबाजूला पाहिले तर कुठे ना कुठे आजार हा दिसतोच. कोणाला थकवा, कोणाला डायबिटीस, तर कोणाला हार्मोनल प्रॉब्लेम आणि 10पैकी एका तरी व्यक्तीला कॅन्सरसारखा गंभीर आजार. पण हा प्रश्न कधी मनात आला आहे का? आपल्या आजी आजोबांच्या पिढीत इतके आजार का नव्हते? तेव्हा हॉस्पिटल्स कमी होते, टेस्ट नव्हत्या, औषधांचं नॉलेज मर्यादित होतं. तरीही लोक जास्त आजारी पडत नव्हते. मग नक्की फरक कुठे आहे? तर हा फरक औषधांत नाही, हा फरक डॉक्टरांमध्ये नाही, हा फरक आहे जीवनशैली. पूर्वीचे लोक दिवसभर काम करायचे, पण सतत खात बसायचे नाही. आज आपण थोडी भूक लागली तरी काही ना काहीतरी खातो. वेळ नसेल तरी खातो, काम करताना सुद्धा खातो आणि फोन बघता बघता सुद्धा खातो. आपल्या शरीराला एकही ब्रेक मिळत नाही आणि इथेच खरा प्रॉब्लेम सुरू होतो. आज उपवास म्हटलं की लोकांना वाटतं खिचडी, फराळ, साबुदाणा आणि बटाटा. काही लोकांना वाटतं उपवास म्हणजे फक्त देवासाठी असतो. पण खरे सांगायचे तर पूर्वी उपवास हा देवासाठी कमी आणि शरीरासाठी जास्त होता. उपवास म्हणजे पोटाला आराम देणं आणि पोटाला आराम मिळाला की शरीराला सुद्धा स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ मिळतो. आपलं शरीर अब्जावधी पेशींनी बनलेलं आहे. प्रत्येक पेशी एक छोटंसं शहर आहे. त्या शहरात ऊर्जा तयार होते, प्रोटीन बनतं, फॅट साठतं आणि कचरा सुद्धा तयार होतो. आता कल्पना करा, एखाद्या शहरात दररोज कचरा तयार होतो, पण तो कचरा उचलायची गाडी येतच नाही. काय होईल? हळूहळू शहर अस्वच्छ होईल, रोग वाढतील, काम थांबेल. अगदी हेच आपल्या पेशींमध्ये सुद्धा होतं. जेव्हा आपण सारखे खात राहतो तेव्हा पेशी सारखे प्रोटीन बनवत असतात, सारखे फॅट प्रोसेस करत असतात. त्यांना स्वतःची साफसफाई करायला वेळच मिळत नाही. म्हणून खराब प्रोटीन, मृत झालेले बॅक्टेरिया, व्हायरसचे अवशेष आणि DNAचे खराब झालेले भाग हे सगळं पेशीमध्येच साचून राहतं. यामुळे पेशी व्यवस्थित काम करत नाही, ती हळूहळू म्हातारी व्हायला लागते आणि इथूनच आजारांची सुरुवात होते. जेव्हा आपण काही वेळ खात नाही तेव्हा शरीर पॅनिक करत नाही. उलट शरीर म्हणतं, ठीक आहे, आता मला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला. यालाच म्हणतात सर्व्हायव्हल मोड. या मोडमध्ये शरीर बाहेरून अन्न घेत नाही, तर आतमध्ये साठवलेल्या घटकांचा वापर करायला सुरुवात करतं. इथे सुरू होते एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया, ती म्हणजे ऑटोफेजी. ऑटोफेजी म्हणजे स्वतःला खाणं, पण चुकीच्या अर्थाने नाही. ऑटोफेजी म्हणजे पेशी स्वतःमध्ये असलेला कचरा स्वतःच साफ करते. पेशीमध्ये लायझोझोम नावाचा एक घटक असतो. जसा घरात कचऱ्यासाठी डस्टबिन असतो, तसाच लायझोझोम हा सुद्धा पेशीचा डस्टबिन आहे. पण हा कचरा आपोआप त्यात जात नाही. त्यासाठी ऑटोफेजीचे तीन प्रकार आहेत. पहिली, मॅक्रो ऑटोफेजी. या प्रक्रियेत मोठे खराब घटक, जसे की खराब ऑर्गॅनल्स, बॅक्टेरिया, व्हायरस यांच्या भोवती एक गोल आवरण तयार होतं. हे आवरण त्या घटकांना लायझोझोमकडे घेऊन जातं. तिथेच एन्झाईम्स त्याचं विघटन करतात आणि त्यातून एनर्जी तयार होते. दुसरा प्रकार आहे मायक्रो ऑटोफेजी. या प्रक्रियेत लहान विषारी घटक लायझोझोम स्वतःच आपल्या आत घेतो, जसं लहान कचरा थेट डस्टबिनमध्ये टाकतो तसंच. तिसरा प्रकार आहे कॅपरिन मेडिएटेड ऑटोफेजी. ही सर्वात इंटेलिजंट प्रक्रिया आहे. इथे कॅपरिन प्रोटीन एखाद्या सेक्युरिटी गार्डसारखं काम करतं. ते स्पेसिफिक खराब प्रोटीन ओळखतं आणि त्याला टॅग लावतं आणि थेट लायझोझोमकडे घेऊन जातं. लायझोझोम ते प्रोटीन पूर्णपणे तोडून टाकतं. ही प्रक्रिया फक्त थिअरी नाही. 2016मध्ये जपानचे वैज्ञानिक योशिनोरी ओशुमी यांनी ऑटोफेजीवर संशोधन केलं आणि ह्यासाठी त्यांना नोबेल प्राईज सुद्धा मिळाला. म्हणजे आपलं शरीर हे काम खरंच करतं. ऑटोफेजीमुळे होणारे फायदे काय आहेत? तर पेशी स्वच्छ होतात, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो, इम्युनिटी सुधारते, ब्रेन सेल्स जास्त हेल्दी राहतात आणि DNA damage कमी होतो. त्यामुळेच पार्किन्सन, अल्झायमर आणि कॅन्सरसारख्या आजारांचा धोका कमी होण्यास मदत होते. महत्त्वाची सूचना: ऑटोफेजी ही प्रिव्हेंटिव्ह प्रोसेस आहे. ती आधीपासून असलेला कॅन्सर बरा करत नाही. डायबेटिक लोकांसाठी धोकादायक ठरू शकतो. म्हणूनच आजारी व्यक्तींनी डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय फास्टिंग करू नये. पूर्वी लोक जास्त औषध घेत नव्हते, पण ते शरीराला वेळ देत होते. आज आपण शरीराला सारखे काम देतो, पण विश्रांती देत नाही. कदाचित म्हणूनच आज आजार जास्त आहे. हा व्हिडिओ उपवास ठेवण्यासाठी नाही, हा व्हिडिओ शरीराचे ऐकण्यासाठी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.